आमच्या श्री SB. Chaudhari high school Changdev या ठिकाणी शैक्षणिक गुणवत्ता वाढावी किंवा सर्वांगीण विकास या विद्यार्थ्यांचा व्हावा याच्यासाठी आमच्या शालेय विद्यार्थ्यांनी नवनवीन उपक्रम या ठिकाणी या साक्षरता सप्ताहाच्या अभियानाअंतर्गत आम्ही सुरू केलेले आहेत. आमचे हे सर्व शालेय विद्यार्थिनी आहेत या ठिकाणी आणि सोबत या आमच्या शालेय म्हणजे मॅडम, हा, ते सर्व सहकारी आहेत. आता आमचा एक छोटासा खेळ आहे, तुम्हाला आवडला तर नक्की आमच्या SAYALI VISION या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या या कार्यक्रमाला, या आमच्या खेळासाठी लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. ठीक आहे, बघा. हा, रेडी. चला रे. अजिबात होता नाही. रेडी सगळ्यांनी. हे बघा, इथून हात सोडायचा नाही, सोडला तर बाद होईल. बरोबर? नाही, भूर बोलावंच लागेल ना. रेडी. चिमणी उडाली, कावळा उडाला, चिमणी उडाली, पोपट उडाला, घर उडालं, घर. हा, चला रेडी. हा, पोपट उडाला, दगड उडाला. बरोबर कर व्हिडिओ. हा, चला रेडी.
या गेममध्ये ऐकण्याची क्षमता हे होते, कॉन्सन्ट्रेशन वाढते.
बरोबर. बघा, आपलं लक्ष केंद्रित होतं.
हा, लक्ष केंद्रित.
दुसरीकडे लक्ष जात नाही या खेळामुळे. लक्ष द्या. पोपट उडाला, गाय उडाली. गायवाले नाही. हा, बघा, चला रेडी. हा मॅडम बघा, रेडी. म्हैस उडाली. चला रेडी. पोपट उडाला, चिमणी उडाली, गाय उडाली. चला रेडी. दगड उडाला. हा रेडी. पोपट उडाला, चिमणी उडाली, घर उडालं. घर.